नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha Achievers Academy सर्वांचं मनापासून स्वागत. मी अमोल खोत. आज आपण महाराष्ट्रातील वनांचे प्रकार आणि त्यांच्या रिगार्डिंग असणारे ट्रिक्स बघणार आहे. तर तुमचा जास्त वेळ न घेता मी डिरेक्टली मेन पॉईंटकडे येत आहे. महाराष्ट्रात सात प्रकारची वने पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये पहिले आहे उष्णकटिबंधीय सदाहरित वने, त्यानंतर उष्णकटिबंधीय निम सदाहरित वने, त्यानंतर उपउष्णकटिबंधीय सदाहरित वने असतील, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी यांनाच मोसमी अरण्य असं म्हटलं जातं. त्यानंतर उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी वने आहेत, त्यानंतर उष्णकटिबंधीय काटेरी वने आणि त्याच्यानंतर लास्टला आहेत खारफुटीचे म्हणजेच खांजन वने. आता महाराष्ट्रात असणारी वनं, त्या महाराष्ट्रातल्या वनांच्या नावाच्या पुढे नेहमी एक शब्द वापरतात, उष्णकटिबंधीय. ओके, याच्यामध्ये एक थोडेसे आपण कन्सेप्ट समजून घेऊ. बघा, हा पृथ्वीचा गोलार्ध आहे आणि या पृथ्वीच्या गोलार्धामध्ये बरोबर मधून सेंटरला इक्वेटरची लाईन जाते, ही विषुववृत्त आहे, बरोबर ना. मग विषुववृत्ताच्या वरती झिरो डिग्री पासून साडे तेवीसला ही कर्कवृत्ताची लाईन आहे, त्याच्यानंतर इथं साडेसहासष्ट हा पट्टा येतो आपल्याला आणि त्यानंतर इथं लास्टला नव्वद आहे, राईट. मग पृथ्वीचे किती भाग पडतात गोलार्धाचे, तर तीन भाग केलेले आहेत. त्याच्यामध्ये झिरो ते साडेतेवीस, साडेतेवीस ते साडेसहासष्ट, साडेसहासष्ट ते नव्वद. ओके, समजलं तुम्हाला. मग आता याच्यामध्ये काय होतं, झिरो ते साडेतेवीस या भागामध्ये सूर्याची किरण लंबरूप पडतात, म्हणजे सरळ पडतात, तिथला भाग तापतो आणि तो उष्ण बनतो, म्हणून या पट्ट्याला उष्णकटिबंधीय पट्टा असं संबोधलं जातं. त्याच्यानंतर साडेतेवीस ते साडेसहासष्टच्या दरम्यान सूर्याची किरण इथं तिरकी पडतात, मग इथं हा भाग तापतो पण या भागापेक्षा तुलनेने कमी तापतो, म्हणून त्याला उपउष्णकटिबंधीय असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर साडेसहासष्ट पासून नव्वद पर्यंत इथं सहा सहा महिने सूर्याची किरण पोहोचतच नाहीत, तिथला भाग कसा असणार आहे, शीतकटिबंधीय पट्ट्याचा भाग बघायला मिळतो. मग पृथ्वीवरती तीन पट्टे बघायला मिळतील, उष्णकटिबंधीय पट्टा, समशीतोष्ण कटिबंधीय पट्टा आणि शीतकटिबंधीय पट्टा. आपल्या भारताचं स्थान कुठं आहे, तर भारताचं स्थान हे बरोबर इक्वेटरच्या थोडंसं, सॉरी इक्वेटर म्हटलं मी, कर्कवृत्त आहे त्याच्या थोडंसं वरती आणि कर्कवृत्ताच्या खाली. ओके, म्हणजे खालची लाईन आपण पर्टिक्युलर पकडलंय, जे अक्षवृत्त आहे ते किती आहे, आठ डिग्रीचे खालचं, आणि वरचं आहे ते किती असणार आहे, सदतीस. ओके, या दरम्यान आपलं भारताचं स्थान बघायला मिळतं. भारताच्या बरोबर मध्यातून काय जातं, कर्कवृत्ताची लाईन जाते, कर्कवृत्तापासून वरती भारत आणि कर्कवृत्तापासून खाली भारत आहे. ओके, म्हणजे आपलं स्थान कुठे आहे, जगाच्या गोलार्धामध्ये भारताचं स्थान उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आहे, पण भारत देश हा थोडा इक्वेटरच्या वरती आहे, थोडा इक्वेटरच्या खाली आहे. मग ह्या कर्कवृत्ताच्या खाली जी वनं असतील त्यांच्या नावाच्या पुढे नेहमी लक्षात ठेवायचं, जो पट्टा दर्शवला जातो तो कोणता आहे, उष्णकटिबंधीय पट्टा आहे. म्हणून इथं महाराष्ट्रात आपण महाराष्ट्र कर्कवृत्ताच्या खाली येतं, म्हणून महाराष्ट्रात नेहमी काय उष्णकटिबंधीय पट्टा. ओके, इथं बघा सदाहरित वने, इथं निम सदाहरित वने, त्याच्यानंतर काय असणार इथं आर्द्र पानझडी. आता या कर्कवृत्ताच्या वरची जी वनं असतील यांच्या नावाच्या पुढे काय येणार आहे, समशीतोष्ण कटिबंधीय पट्टा येणार आहे. राहिलं लक्षात तुमच्या. पण इथे एक शब्द बघा, उपउष्ण हा शब्द आलेला आहे. प्रत्येक नावापुढे काय आलेला आहे, उष्णकटिबंधीय पट्टा, पण इथं काय आलेला आहे, उपउष्ण असा शब्द आलेला आहे.
तर उपउष्ण म्हणजे काय असणार आहे, जिथं उन्हाळा काय असणार आहे, थंड असणार आहे आणि हिवाळा कडक असणार आहे. म्हणजे जिथं थंड हवामानाचे प्रदेश आहेत त्या भागातली वनं दर्शवत असताना काय दर्शवलेलं आहे, तर उपउष्ण असं दर्शवलेलं आहे. राहिलं लक्षात तुमच्या? ओके. मग आता या वनांच्या रिगार्डिंग आपल्याला काही वन लक्षात ठेवण्यासाठी आयोग तुम्हाला नेहमी वन विचारतो, कोणत्या, आता इथं सदाहरित वन आहेत तर सदाहरितमध्ये कोणती प्रकारची वन असतील, निम सदाहरितमध्ये कोणते असतील, तर ह्याच्या रिगार्डिंग आपण एक ट्रिक्स बघत आहे. ती ट्रिक्स कोणती आहे बघा. बघा इथं पहिलं आहे उष्णकटिबंधीय सदाहरित वने. आता उष्णकटिबंधीय सदाहरित वनांच्या रिगार्डिंग एक ट्रिक्स तयार झालेलं आहे. ट्रिक्स कोणते आहे बघा, तर इथं पांढरा नाग आहे आणि तो बाकावरती फाशी घेतो. पांढरा नाग बाकावरती फाशी घेतो. याच्यावरनं काय असणार आहे बघा, पांढरा वर्ण पांढरा सिडार आहे, नागवर्ण नागचंपा, बावर्ण बांबू, कावर्ण कावसी, त्याच्यानंतर फावर्ण फणस आहे आणि सीवर्ण सिडार आहे. आता ही जी वनं आहेत ही व्यापाराच्या दृष्टिकोनातून आर्थिकदृष्ट्या ही जास्त इतकी महत्वाची नाहीत, कारण ही वनं कुठं आहेत, ही डोंगर माथ्यावरती, घाट माथ्यावरती, पर्वतरांगांच्या उंच भागामध्ये असल्यामुळं दळणवळणाच्या ज्या सोयी आहेत ते उपलब्ध नसल्यामुळे इथं या वनांचा फारसा विकास झालेला आहे. म्हणून आर्थिकदृष्ट्या ही जास्त वनं इतकी महत्वाची नाहीत. लक्षात राहील तुमच्या. काय ट्रिक्स बघितले बघा, पांढरा नाग बाकावरती फाशी घेतो. आता याचं डिटेल लेक्चर आहे ते आपण आपल्या कोर्समध्ये आहे, म्हणजे ऑनलाईनचा आपला जो कोर्स चालू आहे, ऑफलाईनचे बॅचेस चालू आहेत, ह्याच्यामध्ये आपण त्याचं डिटेल इन्फॉर्मेशन डिस्कस केलेलं आहे. पण इथं आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून काय करत आहे, फक्त ट्रिक्स असतील, काही बेसिक इन्फॉर्मेशन असेल तीच आपण फक्त काय तुम्हाला शेअर करत आहे. ओके, बाकीच्या इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आमचा क्लास जॉईन करू शकता. त्यानंतर बघा नेक्स्ट, आता उष्णकटिबंधीय निम सदाहरित वने बघायचे आहेत. आता निम सदाहरित ही आर्थिकदृष्ट्या महत्वाची मानली जाणारी वनं आहेत. ओके, मग इथं बघा निम सदाहरित आहेत तर इथं लक्षात काय ठेवायचं, कुसुम रानातल्या बाबीचा हिशोब कसा होता सांग की. हे काय ट्रिक्स आहे बघा, कुसुम रानातल्या बाबीचा हिशोब कसा होता सांग की. याच्यावरनं बघा कुसुम वरनं कुसुम, रानातल्या वरनं रान फणस, बावरनं बांबू, बी वरनं बिबळा, ही वरनं हिक्की आणि हिरडा. त्याच्यानंतर काय असणार आहे, शो वरनं शिसव आहे, ब वरनं बेन आणि बेहडा, क वरनं कंदब आहे, सा वरनं साल, सांग वरनं साग आणि की वरनं किंजे. तिथं सागवान वगैरे अशी काही झाडे येतील तर ही आर्थिकदृष्ट्या महत्वाचे आहेत, त्यांचा इमारत आणि फर्निचरसाठी पण यूज केला जातो, लक्षात ठेवायचं. ओके, म्हणून ही वनं आर्थिकदृष्ट्या फार महत्वाची मानली जातात. ट्रिक्स लक्षात राहील, कुसुम रानातल्या बाबीचा हिशोब कसा होता सांगके. ओके, नेक्स्ट बघा आता, आता मधला आपण स्किप करत आहे डायरेक्टली बघा उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी अरण्य आपण बघत आहे. ओके, जी मोसमी अरण्य म्हणून आपण ज्यांना संबोधतो आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रातली आर्थिकदृष्ट्या कुठली वनं असतील एक नंबरला, तर ही वनं आर्थिकदृष्ट्या सगळ्यात जास्त महत्वाची आहेत. बघा ट्रिक्स काय, कांचन कुसुम पिंकी अर्जुन यांना आवड आहे पहिलं येरूळ बीच पाहण्याची. त्याच्यावरून बघा कांचन वर्ण कांचन, कुसुम वर्ण कुसुम, पिंकी वर्ण पिंजळ आहे, अर्जुन वर्ण अर्जुन, आवर्ण ऐन आणि आवळा, वड वर्ण वड, पवर्ण पळस, ही वर्ण हिरडा, ले वर्ण लेंडी आहे, येरूळ वर्ण येरूळ, बी वर्ण बिबळा आणि च वर्ण चंदन.
म्हणजे ही वनं लक्षात ठेवण्यासाठी आपण ट्रिक्स काय बघितली? कांचन, कुसुम, पिंकी, अर्जुन यांना आवड आहे पहिलं एरो बीच पाहण्याची. दुसरा मुद्दा काय सांगितलं मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या फार महत्वाची ही वनं आहेत महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त. आणि त्याच्यानंतर ट्रिक्स येते बघा आता कोणती, उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी वने. इथं ट्रिक्स बघा, बेबी अंजनापाशी सात खेकडी आणि एक धावडा आहे. ट्रिक्स काय आहे? बेबी अंजनापाशी. बे वर्ण बेल, बी वर्ण बीज सालाय, अंजनावर्ण अंजन, पा वर्ण पळस आहे, शी वर्ण सिसव आहे, सा वर्ण सागवान, त वर्ण तेंदू, हे वर्ण खैर आहे, कडीवर्ण हेडी आणि धावडावर्ण धावडा. तर या प्रकारे तुम्ही काय करू शकता सा, उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी वने ही लक्षात ठेवू शकता सा. आणि त्याच्यानंतर बघा लास्ट कोणती वने आहेत? उष्णकटिबंधीय काटेरी वने. इथं दोन बहिणी लक्षात ठेवायच्या. काय लक्षात ठेवायचं? दोन बहिणी. याच्यावरून बघा, ब वर्ण बोर बाबूळ, ही वर्ण हिवर आणि हिरड आहे, नी वर्ण नीम आणि निवडुंग. तर या प्रकारे तुम्ही उष्णकटिबंधीय काटेरी वने लक्षात ठेवू शकता. खांजन वने महाराष्ट्रात जवळपास एकोणीस प्रकारची खांजन वने आहेत. शिंपी, काजळी, तिवारे असेल, करांडे असेल वगैरे अशा विविध प्रकारचे. मग महाराष्ट्रातील वनांच्या रिगार्डिंग आयोग तुम्हाला नेहमी प्रश्न विचारतो. जवळपास सहासष्ट प्लस क्वेश्चन आयोगाने या टॉपिकवरती विचारलेले आहेत. महाराष्ट्रातले असणारी वनं भारतातली वेगळीच आहेत, पण महाराष्ट्राच्या रिगार्डिंग मी तुम्हाला सांगत आहे. ओके, त्याच्यामुळे या टॉपिकचा अभ्यास करत असताना काय करायचं आहे, प्रकार असतील, प्रदेश असतील आणि कोणत्या प्रकारामध्ये कोणती वन असतील म्हणजे वृक्ष असतील ती मोडत आहेत आणि आर्थिकदृष्ट्या महत्वाचं असणार आहे. ओके, त्याचे उपयोग असतील या रिगार्डिंग आयोग तुम्हाला नेहमी प्रश्न विचारतो, जोड्या जुळवासाठी असेल, इतर गोष्टीसाठी. ओके, त्याच्यामुळे अभ्यास करत असताना आपल्याला इफेक्टिव्ह अभ्यास बनवायचा असेल तर थोडासा तुम्ही आयोगाचा काय असणार आहे कल समजून घेणं गरजेचं आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो आपण नक्की भेटत जाऊ. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.